लय भारी केलंय.
तर आज आपल्याकडे आमचे मित्र आलेत, किरण साहेब आहेत. आता तुम्ही म्हणाल की ह्यांचं काय वेगळी आहे का काय, तर हे 100 मेंढ्यांचं मालक आहेत आणि नारी सुवर्ण बंदिस्त करायला विचारायला आलेत. आता त्यांनी पिल्लं वगैरे पाहिली तर आमचं वातावरण तर त्यांना माहिती आहे, आमच्याकडे येतात. काय सांगाल किरण दादा हे?
अहो, हे एक नंबर आहे हा. हे आमच्या बकऱ्यांपेक्षा आहे ना, ह्याची क्वालिटी ही एक नंबर राहते. वजन वाढायला ह्याला फरक आहे ह्याला. त्याच्यामुळे तर ही माझ्या पण लक्षात आलंय की असलंच बनवायचं आता.
आता तुम्ही म्हणता एक पिल्लं सांभाळायला त्रास आहे, इथं दोन दोन तीन तीन आहेत, काय वाटतंय?
हो. अहो, तीन तीन मधली वाटणच झालीत तर.
तीन तीन आता समोरच पिल्लं इथं चारा खाते ते सगळे आहे.
हो.
तीन तीन पिल्लामध्ये सुद्धा काय रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
अहो, एक नंबर वजन वाढीला एवढा जे रिझल्ट आहे ना, जबरदस्त.
आता सुरुवातीला तुमच्या माद्या त्या मोठ्या असतात, उंचीला असतात, आमच्या उंचीला नसतात, पण वजनाला.
ही हो. वजन ह्यांचं जर असं उचलून पाहिलं ना, उचलून असं जर ह्यांना उचलून पाहिलं ना, असं एवढं असं भरगच्च जे वजन आहे ना, एक नंबर वजन आहे ह्यांचं.
आता तुम्ही ना आम्ही काही 3-4 वर्षाची ओळख आहे आपली.
हो हो.
आता ह्याच्यामध्ये आम्ही 6 वर्षापासून आहे.
हो.
आम्ही तुम्हाला कधी यातलं खोटं सांगितलंय का?
नाही नाही, कधी नाही. उलट ती आम्ही माझ्या म्हणजे ह्या वर्षी लक्षात आलं, पण ही तुम्ही मागपासून मला सांगत होता की ह्यातलं ही तुम्ही तयार करा, पण ती आम्ही म्हणायचो कसं की आपली मोठी माझी एक नंबर आपलं काम आहे, पण ती नाही आता.
हा.
ती ही पिल्लं ही बघितल्यानंतर समजतं ह्याचे वजन वाढीचं, ह्याचं एक नंबर रिझल्ट आहे असा.
आता तुमच्याकडे एक पिल्लं होतं तुमच्या मादीला, तुमचा खर्च जो काय असेल XYZ तो सोडला तर तुम्हाला थोडा नफा राहतो.
हो हो. हो. हो हो.
आमच्याकडे 2 होत आहेत, 3 होत आहेत.
हो हो.
जरी बंदिस्त असलं 1200-1500 रुपये खर्च एकाला होत्या, तरी सुद्धा 10,000 रुपये एका पिल्ला मागे कुठं जात नाहीत.
हो. अहो, एका मेंढी 100% आता तुम्हाला सांगतो, माझ्यापाशी 100 आहे त्या, तर <clears throat> मला एक पिल्लू माझं 10,000नं गेलं तरी 10 लाख होत्या, पण त्यातला खर्चच आहे का नाही, साधारणपणे एक 3-1 लाख रुपये तर खर्च होणार.
हा, त्या पिल्लांना.
हा, पिल्लांना, मेंढ्यांना, ह्यांना असं औषध पाणी ह्या लाख असते त्याचा उद्योग. तर तुम्हाला सांगतो, ही जर दोन पिल्लं होत्या ती साधारणपणे 10,000 जर राहिले तरी आपण बंदिस्त जर केली ना तरी 10 लाख रुपये प्रॉफिट राहतील त्याच्यात.
बंदिस्त मध्ये सुद्धा राहणार आहे.
हा, राहणार ती. आणि वेळ भरपूर वाचतो या. ही घरच्या घरी होतं आणि एक माणूस देखील तेवढं हँडल करू शकतो.
घरच्या घरी.
आज आम्ही तीन माणसं <clears throat> त्यांच्या मागे फिरतोया, दिवस रात्र फिरतोय आणि ती आम्ही जाग्यावर तेवढी करू शकतो जाग्यावर.
हा, दिवस रात्र. हा.
आता आमच्या बकऱ्यांचं पोट भरायसाठी आम्हाला फार तुमच्या इतक्या यावं लागतंय. मग त्याच्यामुळे का ना ही माझ्या त्याच्यामुळे लक्षात आलं की आपण असलंच करूया आता.
तर किरण दादांकडे आम्ही 3 वर्षापासून त्यांची आणि आमची ओळख आहे. आणि मी तुम्हाला म्हणत होतो ना, मला मटण कापायला शिकायला जायचंय, तर यांच्याकडेच जायचंय आपल्याला. कटिंगचं जे करायचंय ना, तर मला हेच शिकवणार आहेत. आणि आपले आबा म्हणून आहेत, दीपक आबा, ते एक शिकवणार आहेत. तर ह्यांना पण मी सांगितलेलं होतं पहिल्यापासून की तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं बघा. पण कसं होतं की मुळात जो समाज आहे ह्यांचा, आता हे धनगर समाजाचे आपण हिंदू समाजाचे असं त्यांना वाटतं. पण आम्ही काय त्यांना सांगितलं होतं की तुमच्या माद्या ज्या आहेत ना उंचीला आणि लांबीला दिसतात, पण हे जे आहे ना उत्पन्नाच्या बाबतीत ऐकत नाही. आणि आज 3 वर्षानंतर त्यांना समजले, ते 3 वर्षानंतर माझ्याकडे आलेत की असं शेड बनवायचंय आणि अशा शेडमध्ये असं नारी सुवर्ण करायचंय, त्याची माहिती घ्यायला आलेत. काय वाटतंय असं शेड काय करायचं आता?
असं शेड म्हणजे काय होतंय, आमच्याकडे पाऊस पण जास्त नसतो, आम्ही आहे फलटणचं, पण आहे ना <clears throat> हे असं केलं का ना ह्याच्यात मुतारी राहत नाही, दिंडी राहत नाही, ह्याची काहीच राहत नाही त्या.
आणि बारकी कोकरं काय म्हणते आमची?
हा, आणि बारक्या कोकऱ्यांना कुठं घाण नाही काय नाही, अगदी एकदम स्वच्छ अशी धुतल्यागत दिसतात.
आता आम्ही केस कापले ते काय अनुभव सांगाल तुम्ही?
हो. अहो, हे केस कापल्यानंतर तर वजन ह्यांचं लईच असं फास्ट गती नाही ना, कमी दिवसात जास्त वाढल्यागत वाटतंय असं.
आमच्या थंडीत असं करणं उद्योग चांगला आहे का?
म्हणजे आम्हाला तर वाटत होतं नाही, पण आता हे साधारणपणे पिल्लांच्याकडे बघितल्यानंतर ह्यांना काय तसा प्रॉब्लेम वाटणं झाला या.
जर तुमच्या पिल्लांना जर असं कट केलं ना केस, सर्दी होणार.
आता आम्ही ना <clears throat> थंडीच्या दिवसात करतच नाही, साधारणपणे अजून 1-1.5 महिन्यानंतर ना हा उन्हाळा चालू व्हायच्या पिरियडला आम्ही ह्यांची लोकर काढतो, पण हे तुम्ही प्युअर थंडीतच काढलेली ह्यांची लोकर.
म्हणजे उन्हाळाच. हा, आता कुणाला सर्दी, कुणाला काय,
काय नाही काय नाही. <clears throat> आणि काय होतंय, ही असलं खाली जी तुम्ही केलंय का नाही मॅट, ह्याच्यामुळं बकऱ्या आजारी पडणार, ते महत्वाचा विषय.
मग आमचा औषधाला 1 रुपया लागत नाही मुळात, म्हणजे
हो. आणि हे जर असं खाली जर असतं का नाही खाली, तर ही आजारी ही पडली असती बघ. हा, मग त्याच्यामुळे तुमच्यापासून मी माहिती कमून ह्याची घेतली की आपण आता हे असं करायचं म्हणतोय ना, तर मग हे आपल्याला असलं बनवायचं.
100% आजारी होणार. म्हणून तर मी प्रत्येकाला सांगतो की थोडी सांभाळा, पण अशा पद्धतीनं शेड बांधा.
आहे बरोबर आहे.
कारण काय होतंय, तुम्ही आता तुम्ही तुमची मंडळी, तुमचं वडील तिथून दरवर्षी इथं येता.
हो हो.
इथं भले लोक काय बोलतात काय बोलतात, तुम्ही माघारी बोलू शकत नाही त्यांना, कारण तुमच्या पोटा पाण्याचा तुमच्यापेक्षा त्या बकऱ्या हां, त्याच्यामुळे तुम्हाला काय बोलता येत नाही.
नाही. हो, त्या बकऱ्यांचं पोट भरवायचंय ना आम्हाला. हो हो
भले तुम्ही मस्त 100 बकऱ्यांचा मालक आहात, तरी सुद्धा इथलं एक गुंठावाला पण तुम्हाला त्रास देतो.
हो हो.
म्हणून आपलं प्रत्येकानं मी तर वैयक्तिक सांगतो, बंदिस्त करणं हे असं सर्वात उत्तम आहे का नाही?
एक नंबर आहे हो. हे आणि मला आहे ना भरपूर हे आवडलं तुमचं जे ही नाही पिल्लांची क्वालिटी बिलिटी एक नंबर क्वालिटी आहे.
आता लहान पिल्लांची म्हणतात केस कापू नये, म्हणजे लोकर काढू नये, बरोबर आहे ना?
हो हो हो
2 महिन्यातच आम्ही लोकर काढली या ह्यांची.
हो. हे दिसतंय ना आता, हो का, की किती लहान आहे पिल्लू हे, किती लहान आहे ह्याची लोकर काढली, पण ह्याला असल्या गारट्या देखील कायच व्हाय नाही.
<laughs> आहे का त्याला?
हो, कायच व्हाय नाही. आणि हे तीन मधलं पिल्लू आहे आणखीन. हो.
<laughs> मग तसा विषय ह्या नारी सुवर्णाचा आहे. सांभाळायला चांगलं आहे. तुम्ही जाताना मी तुम्हाला सांगितलंय ना, तुम्ही कुठलीही जोडी उचलायची यातनं तुम्ही घेऊन जा, फक्त फिरस्तीमध्ये करू शकत नाही.
हा. नाही, आपल्याला फिरस्ती करायचंच नाही, आपल्याला आहे ना जागेवरच करायचं. मग मी तुम्हाला जी ही शेडची ही अशी जी माहिती जी विचारली ना, मग त्याच्यासाठी तर विचारली ना तुम्हाला मी, की आपल्याला जेणेकरून बाबा असं करायचंय आपल्याला, त्याचा भविष्यात चांगला फायदा होईल. आणि आता आम्ही करतोय. आता हो का तुम्हाला सांगतो, <clears throat> वाघाचा ह्याचा इथं किती त्रास आहे. अजून ही 4 वर्षानंतर ना अजून म्हणजे माणसाला फिरायची देखील आहे ना, ही होईल मुश्किल होईल, एवढं बेकार आहे काम. म्हणून आपल्याला तो फिरतो ती, हा आत्तापासून तयारी करायची, फिरता व्यवसाय बकरी बंद करायची आणि ही नारी सुवर्णाची नापून जाग्यावरच करायची.
आतापासूनच तयारी. 100 नाही पण 50 समजू.
नाही नाही, 100 करायची. एक 4 वर्षात एक 2 वर्षाचा गॅप द्यायचा आणि 100च करायची. पहिल्यांदा एक 50च करायची आणि एक 2 वर्षात 100च करायची.
आणि आता आम्ही पण सांगतो की यांना आम्ही औषध देत नाही, काय करत नाही.
हां हां.
वास येतोय का शेडमध्ये?
कसलाच वास नाही.
नाही. हे महत्वाचं आहे. ही जर मेंढरं सांभाळायचीत ना बंदिस्त, तर तुम्हाला असला प्लॅटफॉर्म असणं पाहिजे.
हं, हां.
काय
नाही करायचं. मग मी तुम्हाला त्याच्यासाठी आवर्जून तुमची भेट घेऊन विचारलं ना तुम्हाला ही.
आता त्यांची मेंढरं वागरत येतं, 100 मेंढरं वागरत येतं, ते फक्त माहिती घ्यायला इथं आलेत. आणि 8 दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं होतं की तुम्हाला जाताना एक मादी नर मादी देईन, आणि त्यांच्या कळपामध्ये लांडग्यानं हल्ला केल्यामुळं ते आज माहिती घ्यायला आलेत.
हो
म्हणजे भविष्याचं आम्ही सांगत असतो. आम्ही त्यांना पहिलं पण सांगितलं होतं, आमच्या तुम्ही वर मुऱ्यात येत जाऊ नका, कारण आमच्याकडे बिबट्या जास्त असतो.
हो हो
आणि हे खालच्या भागात येतं तरी असा त्रास होतोय. आणि आता त्यांना समजायला लागलंय की आपलं बंदिस्त बरं.
हो. मग काय, हो आता बंदिस्त बरं.
व्यवसाय कसा आहे हा मेंढ्याचा?
अहो एक नंबर व्यवसाय. ह्याला आहे ना, ह्याला कधीच म्हणजे असं ही नाही, ह्याचा दिवसेंदिवस असं बागोच वाढत जाणार होतं, पण कमी होऊ शकत नाही.
लक्ष्मी आहे म्हणजे.
हा, ही म्हणजे आमची पहिली गोष्ट धनगर लोकांची लक्ष्मीच आहे ही.
हा,
ते आम्ही लक्ष्मी म्हणूनच ही जग ओळखतो.
आता तुम्ही लोक सोडून दिलं ना, आम्ही लोक करायला लागलो, बरोबर?
हो हो. <coughs> तुम्हाला, अहो तुम्हाला पण आता कळलं नाही त्यात काय प्रॉफिट आहे काय नाही.
नाही नाही, पण तुमची लोक कंटाळली तर, कारण ती फिरून फिरून ते रानात
हो हो, कंटाळ कंटाळ फिरून फिरून कंटाळी ती. आणि आता काय झालंय, माणसांना <clears throat> जनावरं, रानटी जनावरं लय ताप देतात.
लय त्रास
हां, आणि शेती पण अशी काही एवढी आता पहिले पडीक राहिली नाही. माणसांना बागायती केल्यामुळं फिरवायचा वांदा झालाय.
बागायत.
जिथं आमच्या लोकांची 300 बकरी असायची तिथं आता 100 वर आल्यात.
हा, अजून काही दिवसानं ते
हां, काय दिवसांना अजून कमी येत त्याला.
मग खायची मागणी कमी झाली का?
खायची मागणी कमी नाही झाली.
आता तुमचं लहानपणापासून हे मेंढी पालनातच गेलंय.
हो हो. ज्या
किती न चालू होतं मटण तवा?
टायमीला मी बकऱ्या साधारणपणे राखा आलो ना बकरी, त्या टायमिंगला <clears throat> 300 रुपयानं मटण होतं.
आता काय?
आज मटणाचा भाव झाला 840 रुपये.
अजून 2 वर्षाचं काय होईल?
अजून 2 वर्षात नाही म्हटलं तरी हजाराला तर प्लस चालणारच.
होणार ना?
हो होणार.
बघा.
त्याच्यामुळं भविष्यात आहे ना ह्यो व्यवसाय एक नंबर पडणार. हो.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना की मेंढी पालन हे का करायचं, तर भविष्याची जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार करायचं.
हम्म.
आणि मटणचं दुकान आपल्याला हेच टाकून देणार आहे. आणि त्यांना पण मी सांगितलंय तुम्ही मला शिकवून द्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपल्याला शिकायला जायचंय ह्यांच्याकडेच जायचंय, आबा तर आहेच आणि हे पण शिकवणार आहेत, नाही असं नाही, आपल्याला काही गोष्ट नाही. आणि त्यांनाही आपण नारी सुवर्णाची जी काय लागणारी मदत आहे ते 100% करणार, त्याबद्दल काय नाही. फक्त आम्ही एक एवढं आहे की कुठली माहिती लपवत नाही इथं.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही आपले मित्र असल्यामुळं आम्हाला समजा सांगता क्लिअर.
मित्र नाही कोणी येऊ द्या इथं.
हो, आता दुसऱ्याचं मी काय सांगू शकत नाही, कारण की पण आपलं जर वैयक्तिक सांगू शकतो ना, आपल्यापासून 1% देखील तुम्ही माहिती लपवू शकत नाही.
<laughs>
आणि आम्हाला 100% माहिती आहे की तुम्ही आम्हाला पूर्णपणे ना सहकार्य करणार का तर करणार.
आणि
त्याच्यामुळं तर आम्ही तुमच्याकडे विश्वासाने येतोय ना.
आता यांच्याकडे दोन माद्यांना दोन दोन पिल्लं झालेले आहेत. एक एक आपल्याला आणायचं आहे, पण ते म्हणतात की अशा क्वालिटीत नाही आहे. आता हे नारी सुवर्ण आहे तरी ते म्हणतात की ह्या पिल्लांसारखं ती पिल्लं क्वालिटी नाही. तर कसं होतं की ह्यांना जे आपण खायला घालतो, आता तुम्ही खायला बघितलंय, अजून 2 दिवसांना तुम्हाला सांगितलंयच काय होणार आहे याचं.
हो. हो,
असं जर खायला असेल ना तर ह्या मेंढ्या 4 पिल्लं 3 पिल्लं आरामशीर देतात.
आरामशीर देणार. हो.
तर आपण जेव्हा ह्यांच्याकडे जाऊया नक्कीच आपण मी तुम्हाला दाखवेन. शिकायला तर जायचंच आहे आणि ह्यांना करून पण आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळं बघा प्रत्येकाने लक्षात ठेवा, ह्यांचा अनुभव 30 वर्षाचा अनुभव सांगतायत का फिरस्ती बंद करून बंदिस्तमध्ये आणायचे, कारण जी परिस्थिती आता आहे बागायत क्षेत्र वगैरे ह्याच्यामुळे त्रास होतोय. त्याच्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवून केलं पाहिजे. बस.